नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. Jamner येथील पुरवठा निरीक्षक विवेक विनोद वैराळकर, सौ अश्लेषा विवेक वैराळकर, राहणार बुलढाणा, हल्ली मुक्काम जामनेर, यांचा अवघ्या एकवीस महिन्यांचा चिरंजीव विवान विवेक वैराळकर हा मुलगा आहे. त्याची एकवीसव्या महिन्यातच इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाल्याने सर्वत्र त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. सौ अश्लेषा या प्रेग्नंट असतानाच त्यांना इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सबद्दल कळाले होते. त्यानुसार विवानचा जन्म झाल्यावर वयाच्या दहाव्या महिन्यानंतर विवानला फ्लॅश कार्ड दाखवणे सुरू केले. हळूहळू त्याची फ्लॅश कार्ड्समधली रुची वाढत गेली आणि ज्यावेळी तो चालायला शिकला तेव्हा तो स्वतःहून फ्लॅश कार्डच्या संचातील त्याच्या आवडीचे फ्लॅश कार्ड्स आणून द्यायचा व दाखवा असे हावभाव करायचा. त्यानंतर त्याला यूट्यूब, इंस्टाग्राम यावर होणाऱ्या लाईव्ह स्पर्धांमध्ये सहभागी केले. त्यामध्ये त्याला काही सहभाग प्रमाणपत्र तर काही विजेते प्रमाणपत्र व ट्रॉफी मिळाल्या. दरम्यान ज्यावेळी Vivaan fruits, vegetable, animal, birds, body parts, vehicle, freedom fighter अशा बारा वेगवेगळ्या प्रकारातील जवळपास दोनशे पंच्याऐंशी फ्लॅश कार्ड्स ओळखायला लागला, त्यावेळेला इंडिया बुक ऑफ रेकॉर्डसाठी अप्लाय केला. त्यांनी त्याचे नॉमिनेशन करून त्याला India book of record I B R achiever असे प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले असल्याची प्रतिक्रिया पुरवठा निरीक्षक विवेक वैराळकर यांनी दिली.
Submarine, submarine, yes. Space shuttle, space shuttle कुठे? Space shuttle, space shuttle, space shuttle, yes. Jeep. Vivaan, Indonesia कुठे? Indonesia, Indonesia, yes. India कुठे? गुड. चायना कुठे? China, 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 very nice. Bulgaria कुठे? बुल्गेरिया. बेल्जियम कुठे? Belgium, very nice. Georgia, Georgia, yes. Denmark, very nice. United Kingdom, very good. Argentina, Argentina, very nice. Spain, Brazil, Australia, France. ये clap for Vivaan. Vivaan, Subhashchandra Bose कुठे आहे? Subhashchandra Bose, yes. Lokmanya Bal Gangadhar Tilak, Lokmanya Bal Gangadhar Tilak, yes. Doctor B R Ambedkar, very nice. Mahatma Gandhi, Mahatma Gandhi, Mahatma Gandhi, Mahatma Gandhi, yes. Bhagat Singh, Bhagat Singh, Bhagat Singh कुठे आहे? भगत सिंग, येस. सुखदेव कुठे? Sukhdev, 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 very good. Sardar Vallabhbhai Patel. Vivaan, Qutub Minar कुठे बेटा? Yes. Mount Fuji, Mount Fuji, Very good. Terracotta Army, nice. Statue of Unity, Statue of Unity, Statue of Unity, Statue of Unity, yes. Colosseums, yes. Eiffel Tower, very good. Great Pyramid, very nice. Christ the Redeemer, very good. See, good. Statue of Liberty, very nice. Mount Everest कुठं आहे? Mount Everest, yes. Chichen Itza, yes. Stonehenge, very good. Petra, nice. Big Ben, very good. Easter Island, yes. आता मला सांगतो, ताजमहल कुठे? Good. Machu Picchu, very nice. आणि Great Wall of China, good.
काय मेडल कुठे विवान?
विवानचं मेडल कुठे? कुठे मेडल? येस, हे तू लिहू आहे.
कोणाचं मेडल आहे? कोणाचं मेडल आहे? विवान कुठे? विवान.
विवान कुठे?
नमस्कार, मी विवेक वैराळकर. माझा मुलगा विवान हा वयाच्या म्हणजे आज त्याचा एकवीस महिने त्याला पूर्ण झाले वयाचे. तर एकविसाव्या महिन्यामध्येच त्याने हा I B R achiever award मिळवलेला आहे. तर साधारणतः याची सुरुवात ही प्रेग्नंट असतानाच झालेली आहे. जेव्हा ही प्रेग्नंट असताना हिला कुठेतरी ते आय बी आरबद्दल वाचण्यात आलं होतं आणि त्यानुसार माहिती मिळाली. मग आम्ही ठरवलं होतं त्यावेळेलाच की जे काही अपत्य आपल्याला होईल, मुलगा असो मुलगी असो, आपण ह्या फ्लॅश कार्डच्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करायचं आणि आपण पण करून बघायचं. तर साधारण एक नऊ दहा महिन्याचा असताना आम्ही त्याला फ्लॅश कार्ड इंट्रोड्यूस केले. त्या कार्डवरून मग त्याने हळूहळू त्याचा इंटरेस्ट दाखवला. नंतर तो जसा बसायला लागला किंवा चालायला लागला त्यावेळी तो स्वतः त्या बंचमधून त्याच्या आवडीचे फ्लॅश कार्ड निवडायचा आणि आम्हाला आणून दाखवायचा की या बाबतीत मला विचारा, असं त्याचं इंडिकेशन असायचं. तर त्याचा उत्साह आम्हाला त्यातच दिसायला लागला. मग हळूहळू चाळीस पन्नास साठ असं एक साधारण दोनशे ऐंशी कार्ड्सपर्यंत त्याचा काउंट पोचल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की आपण आता आय बी आरसाठी अप्लाय करू शकतो. ह्या संपूर्ण प्रवासामध्ये इंस्टाग्राम किंवा यूट्यूब हे जे सोशल चॅनल असतील, सोशल प्लॅटफॉर्म असतील, ह्या प्लॅटफॉर्मवरती एक छोट्या कॉम्पिटिशन असायच्या. त्या कॉम्पिटिशनमध्ये आम्ही लाईव्ह कॉम्पिटिशन किंवा व्हिडिओज अपलोड करणे असं पार्टिसिपेट करून त्याला आत्तापर्यंत एवढ्या ट्रॉफीज आणि एवढे अवॉर्ड्स मिळालेले आहेत. तर पुढेही आमचे दुसऱ्या अजून याच्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सध्या तरी I B R achiever award त्याला मिळाला आहे, त्यामुळे आम्हाला खूप अभिमान आहे आणि खूप आनंद आहे.
नमस्कार, मी आश्लेषा वैराळकर, विवानची आई. माझा मुलगा विवान हा एक वर्ष नऊ महिन्याचा आहे आणि त्याच्या नावाची नोंद ही इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झाली as a I B R achiever म्हणून, ज्यात तो two eighty plus flash cards हे आयडेंटिफाय करतो अंडर ट्वेल्व डिफरंट कॅटेगरीज, ज्याच्यात fruits, vehicle, vegetable, body parts, shapes, colours, त्याचप्रकारे फ्रीडम फायटर, कंट्री फ्लॅग याचा समावेश आहे. आणि त्यांनी हे जे यश संपादन केलं त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि आनंदसुद्धा आहे.
तर साधारणतः तो नऊ महिन्याचा असताना आम्ही त्याला कार्ड्स इंट्रोड्यूस केले आणि त्यांनी ह्या ज्या ट्रॉफीज आहे त्या मिळवल्या. काही याच्यात पार्टिसिप ॲज अ पार्टिसिपंट म्हणून आणि बऱ्याचशा कॉन्टेस्टमध्ये ॲज अ विनर म्हणून त्याने ही ट्रॉफी मिळवलेली आहे.
नेमकं आपल्या केव्हा लक्षात आलं की आपल्या मुलामध्ये अशा प्रकारच्या स्किल आहे असं?
जेव्हा तो एका वर्षाचा झाला आणि त्याला आम्ही कार्ड्स दाखवत होतो, तर तो त्या कार्ड्समध्ये त्याला विचारल्यावर तो अचूक उत्तर देत होता आणि त्यामुळे आम्हाला पण इंटरेस्ट जाग इंटरेस्ट आमचा जाग जागवला की नाही, आपण याला अजून वेगवेगळे कार्ड्स दाखवले पाहिजे आणि अशा प्रकारे आम्हाला समजलं.
इतक्या कमी वयामध्ये इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपल्या मुलाची नोंद झाली, त्याबद्दल आपल्याला किती ब अभिमान आहे आपल्या मुला?
खरं तर अभिमान खूप आहे आणि जो आनंद झाला आहे तो शब्दात सांगू शकत नाही.